त्या ठिकाणी जावं. 892 महिलांना आपण त्या ठिकाणी Mancharच्या त्या योजनेचा लाभ दिला. 2000मध्ये अयोध्येचं दर्शन घडवून आणलं. अशा अनेक योजना आपण या ठिकाणी राबवल्या. हे सगळं करत असताना मग लोकांच्या दैनंदिन ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम आम्ही ऑफिसमध्ये करतो. मग कुणाच्या लाईटच्या असतील, ड्रेनेजच्या असतील, शासकीय तहसीलदार कार्यामध्ये काम असेल, तलाठी कार्यालयामध्ये काम असतील, ह्या सगळ्या समस्या सोडवण्याचं दैनंदिन काम आपण पाहतो. मग ग्रामीण रुग्णालय असेल, त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयामध्ये काही सुविधा मिळत नसतील तर आपण महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, ही सर्व कामं आपण आपल्या ऑफिसमधनं फ्रीमध्ये करत असतो. मग त्याचे फॉर्म भरायचं काम असू द्या, त्याचा निधी मिळवून द्यायचं काम असू द्या, KYC करायचं काम असू द्या, त्या सगळ्या योजना आपण आपल्या ऑफिसमधनं पुरवत असतो. म्हणूनच येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या दृष्टीने आम्ही आमची काम करत असताना सगळी तयारी केलेली आहे. आज आपल्या Mancharमध्ये 17 प्रभाग आहेत. या 17 प्रभागामध्ये आज आमच्याकडे इच्छुकांची गर्दी आहे. नाही म्हटलं तरी प्रत्येक विभागामध्ये 3 ते 4 जण इच्छुक आहेत का आम्हाला तुमच्याकडनं लढवायचं आहे. त्यांचे पूर्ण प्रोफाईल तयार करून घेतलेली आपण, त्यांच्या शिक्षणाचा विचार केला, त्यांच्या सामाजिक क्षेत्राशी असलेले निगडीत कार्य त्यांचं हे केलंय. काही लोक नव्यानं येऊ पाहणारे आहेत, काही अनुभवी आहेत. पण प्रत्येकाला भारतीय जनता पार्टीने केलेलं कार्य, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तालुक्यात झालेलं कार्य, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून Mancharमध्ये झालेलं काम, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला जो आज भारताचा चेहरा जगामध्ये दिसतोय, हे सगळं प्रभावित करणारं असं काम झालेलं आहे. मग या कामाची पावती म्हणून निश्चितच आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून जे काही करायचंय ते Manchar नगरीला एक गतवैभव प्राप्त करून द्यायचंय. आज आपण पाहतो की Mancharमध्ये अनेक समस्या आहेत, अनेक कामं आलेली पण आहेत आणि अजून अनेक समस्या सोडवायच्या आहेत. त्या सोडवण्याचं काम निश्चित आमच्या माध्यमातून आम्ही करण्याचं एक रोल मॉडेल तयार केलं आहे. हे रोल मॉडेल तयार करत असताना आपण सर्व समाज घटक त्यामध्ये आपण घेतलेले आहेत. मग शिक्षण क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल आणि आपण पाहतो भौतिक विकास असेल, तर सगळ्याचा चांगला हे केलेलं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये विकास करत असताना आपण पाहतो सगळेच जण आपण जे आपली आत्ताची प्रचलित शिक्षण पद्धती आहे तर तेवढीच कॉलेज आपल्याकडे आहे. मग ही कॉलेज करत असताना आपल्या आंबेगाव तालुक्याच्या शेजारी खेड तालुका येतो आणि खेड तालुक्यामध्ये पंचतारांकित MIDC आहे. तर MIDCला जोडणारा दुवा जर आपण म्हटलं तर एक चांगलं ITI college आपण जर काढलं, सगळ्या कंपन्यांशी जर आपण संवाद साधला आणि तुम्ही आम्हाला तुम्हाला जे मनुष्यबळ लागतंय ते मनुष्यबळ देण्याचं काम आम्ही करू. तुम्ही जे ट्रेड सांगाल ते ट्रेड आम्ही इथं देऊ, पण तो मुलगा ITI झाल्यानंतर 100% त्याला नोकरीची हमी तुम्ही द्या.
असं एक ITIचं कॉलेज जर आपण काढलं तर निश्चितच ती एक कल्पना आम्ही या Manchar गावासाठी आपण राबवतोय आणि ते जर केलं तर अनेक तरुणांना रोजगार मिळेल. DK साहेब प्रत्येक वेळेला काम करत असताना दुहेरी हेतू साध्य करत असतात, तसं आमचा दुहेरी हेतू आहे त्यामध्ये, तर रोजगार पण मिळेल, तरुणांचं शिक्षण झाल्यानंतर कंपन्यांना चांगला एक कामगार मिळेल, असा त्याच्या मुख्य उद्देश आहे. हा ITI करत असताना तो जो कामगार असेल तो निश्चितच स्वतःच्या हिताबरोबर त्या कंपनीचं हित पण साधेल. आज आपण पाहतो जुन्नर तालुका, आंबेगाव तालुक्यातली मुलं MIDC मध्ये नोकरीला घेतात, पण राजगुरुनगरमधली मुलं घेत नाहीत, कारण ती अरेरावी करतात, चांगलं वागत नाहीत, कंपनीचं हित पाहत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी एक चांगला जर हे दिलं तर कंपन्यांना त्याचा फायदा होईल. असा दूरदृष्टिकोन ठेवून आपण ITIचं कॉलेज या ठिकाणी चालू करू. ॲग्रिकल्चर कॉलेजला आपल्या ठिकाणी Manchar या ठिकाणी 100 एकर जमीन खऱ्या अर्थानं रयत शिक्षण संस्थेला आहे. ॲग्रिकल्चर कॉलेज चालू झालं, ज्याप्रमाणे साहेबांनी आज इंजिनिअरिंग कॉलेज केल्यानंतर अनेक तरुणांना त्याचा फायदा झाला, अनेक कंपन्यांना त्याचा फायदा होतोय, समाजाला त्याचा फायदा होतोय. तसंच ॲग्रिकल्चर कॉलेज या ठिकाणी चालू झालं तर तोही आम्ही त्या ठिकाणी 100% प्रयत्न करत असतोय. Mancharची कचऱ्याची समस्या असेल, आरोग्याची समस्या असेल, त्याच्यावर बऱ्यापैकी मोठं काम आम्ही केलेलं आहे. आपण Mancharला जे आज पाणी येतंय ते शुद्ध पाणी येतंय, पण 100% शुद्ध होऊन येतंय का? नाही. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे त्याच्याकरता 6.5 कोटीची योजना माननीय आपले CO साहेब असतील, बाकीचे असतील, त्यांच्याबरोबर चर्चा करून Mancharला 24 तास शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी आपण 6.5 कोटीची ती योजना पाठवलेली आहे. निश्चितच त्याला मंजुरी मिळेल. आपला घनकचरा समस्या जी आहे, मागे आम्ही आंदोलन केलं, बऱ्याच लोकांना वाटलं हे विकासाच्या किंवा कचरा डेपोच्या विरोधामध्ये आहे. खरं तर आम्ही कचरा डेपोच्या विरोधात नव्हतो त्यावेळेला पण भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. तर Manchar डेव्हलप होत असताना आपण अनेक गावं समाविष्ट करण्याच्या दृष्टीने प्रस्ताव आलेले आहेत गावांचे, मग निगोटवाडी असेल, शेवाळवाडी असेल, एकलहरे असेल, चांडोली असेल, चांडोलीचा अजून आलेला नाही, पण या 3-4 गावांचे तर प्रस्ताव आलेले आहेत. हा प्रस्ताव आल्यानंतर जर एकत्रितच आपण त्या समस्येवरती निराकरण केलं तर आज तात्पुरती ज्या ठिकाणी आपण कचऱ्याचं विघटन करणार आहे, प्रक्रिया करणार आहे, त्या ठिकाणी Manchar police station आहे, त्यानंतर आपण मुलींचं वसतिगृह आहे, त्यानंतर बाजूला नागरी वस्ती आहे, आवटे कॉलेज आहे, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी. आणि निश्चितच प्रक्रिया करताना आपण त्या ठिकाणी दूषित पाणी होतं, दूषित हवा होती, दूषित वातावरण होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी विरोध केला होता. आणि नंतरचा जो आहे त्या ठिकाणी खाणी पडलेल्या आहेत, त्या ठिकाणी जमिनीच्या अंतर लेवलपासून अगदी हाईटवरती असतं, पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे जे नियम आहेत ते सर्व पाळून त्या ठिकाणी घनकचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी पण आपण एक चांगला त्या ठिकाणी उद्योग पण तयार होईल, त्यापासून तयार झालेलं खत शेतीला मिळेल, कंपोस्ट डिकम्पोस्ट होईल आणि बाकीच्या उरलेलं जे प्लॅस्टिक आहे त्याच्यावर प्रक्रिया होणारा उद्योग होईल. अशा पद्धतीने एक चांगला प्रोजेक्ट आपण या ठिकाणी रोल मॉडेल म्हणून आणतोय. त्याच्यावरती अभ्यास पण झालेला आहे. अनेक जे लोक, तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी काम करतायत, त्यांचा सल्ला घेऊन आपण ते तयार केलेलं आहे. आणि अशा सर्व क्षेत्रामध्ये आपण आज पत्रकार भवनाला आपल्याला जागा नाही, खूप महत्वाचं म्हणजे DK साहेबांनी यांनी बऱ्याच वेळा आपल्याला मागणी केलेली होती. तर निश्चितच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, त्याचं महत्व किती हे जाणलेलं आहे. आणि निश्चितच ज्यावेळेला आम्हाला या नगरपंचायतमध्ये संधी मिळेल त्यावेळेला पत्रकार भवनही आपलं झालेलं असेल आणि निश्चित आपल्याला हक्काने मग पत्रकार भवन झाल्यानंतर आपल्याला आजूबाजूच्या ज्या पत्रकार परिषद घेता येतील. आज आपण पाहतो पुण्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर पत्रकार भवनाला किती महत्व आहे, किती गरज आहे, ती गरज आपल्याकडे आहे. म्हणजे संवाद साधला गेला त्याच्यातून समस्या सुटतात, संवाद साधला गेला त्याच्यातून विकास होतो, संवाद साधला गेला तर समाजाचं हित साधलं जातं. तर असं हे सगळ्या गोष्टी गरजेचं आहे. हा दूरदृष्टिकोन ठेवून आम्ही सर्वजण सर्व पत्रकारांसाठी निश्चितच पहिलं काम हातामध्ये घेऊ आपण. आपण म्हणतो जागा नाही, हे नाही, ते नाही, ते तुमची इच्छाशक्ती पाहिजे, तुमची त्या प्रोजेक्टवरती काम करण्याची तयारी पाहिजे, ती आम्ही सगळी तयारी केलेली आहे. मग आपण पाहतो बरेचसे Mancharचे जे उद्योग आहेत त्या उद्योगांना मदत होण्यासाठी काय लागणार आहे, बँका असतील, सबसिडी असतील, त्याच्यावरती काम करणारे यंत्रणा असेल, तर या सगळ्यासाठी आपण शासकीय यंत्रणा अत्यंत चांगल्या काटेकोरपणे उभ्या करू. असे नियोजन झाले आहे. शासकीय आपलं ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी निश्चितच नगरपंचायत काय करू शकते, म्हणजे आपण फक्त जर आपण राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रातील नेतृत्व पाहिले आपण तर आज आपण टीका करतो की तुम्ही याच्यासाठी काय करता, पण निश्चितच आम्ही मग ग्रामीण रुग्णालयात ज्या त्रुटी आहेत त्यासाठी नगरपंचायत त्या ठिकाणी सहकार्य करेल आणि त्या त्रुटी दूर करून सामान्य लोकांचं आरोग्य चांगलं कसं राहील त्या ठिकाणी, Mancharमधनं जो पेशंट आहे तो Mancharमध्येच कसा बरा होईल, Mancharमध्येच कसं काय त्याचं ऑपरेशन होईल, Mancharमध्येच त्याला सगळ्या सुविधा मिळतील. एवढं मोठं ग्रामीण रुग्णालय साहेबांनी आज ठिकाणी उभारलेलं आहे, अजूनही काम चाललेलं आहे. हे जर चांगलं नेतृत्व, चांगली संघटना, चांगली बॉडी वैचारिक जर या ठिकाणी आले तर आपण निश्चित आंबेगाव तालुक्यामध्ये या सगळ्या सुधारणा करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, आज राजकीय घडामोडी ज्या चालू आहेत, आज कुठलाही निर्णय झालेला नाही आहे. भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे की ह्या सर्व कुणी एक जण निर्णय घेऊ शकत नाही. मग त्या ठिकाणी आपल्या Manchar मंडलच्या अध्यक्ष असतील स्नेहलताई चासकर असतील, माझ्याकडे जिल्ह्याचं पद आहे, माझ्याकडे जिल्ह्याची जी पंचायत समिती जिल्हा जी समिती बनवली त्या समितीचा पद आहे माझ्याकडं. त्यानंतर मंचरची जी समिती आहे त्याच्यावरती पण माझी नेमणूक झालेली आहे. आमची जिल्ह्याची कोर कमिटी आहे त्याच्यावरती पण मी काम करतो. त्यामुळे सर्व यंत्रणांची मला माहिती आहे. तर अशा प्रकारे आज युतीबाबत, महायुतीबाबत होणार किंवा न होणार, युती करायची हे आम्हाला सांगितलेलं आहे. मग होणार आहे अजून सकारात्मक कुठलीही चर्चा अशा या ठिकाणी झालेली नाही. एक दोन बैठका म्हणजे बोलणी झालेली आहे, पण त्याच्यावरती कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही. पण आम्ही सकारात्मकच आहोत का पहिला प्रेफरन्स आमचा हा भारतीय जनता पार्टीचा महायुती असणार आहे, महायुतीसाठी. पण आमची एक अट आहे की आम्ही भरपूर काम केलेलं आहे. आज महायुतीमध्ये माननीय राज्याचे मंत्री साहेब आपले वळसे पाटील साहेब असतील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील असतील, त्यांनी खूप कामं केलेली आहेत आणि हे दिग्गज नेते या ठिकाणी आहेत. त्यांनी जर खऱ्या अर्थानं मंचरचा विकास करायचा असेल, मंचरला न्याय द्यायचा असेल, मंचरचा सन्मान ठेवायचा असेल, तर त्यांनी युतीमधल्या घटकाला मग जो भारतीय जनता पार्टी आम्ही आहे आणि आम्ही काम करून सिद्ध करून दाखवलं की आम्ही कामासाठीच आलेलो आहे. आम्ही कुठले ठेके घ्यायला आलेलो नाही, आम्ही कुणावरती टीका करायला आलेलो नाही, पूर्ण वेळ मंचरकरांचं हित साधण्यासाठी आलेलो आहे. आणि तुम्ही जर संधी दिली तर आमच्यात जे काय सिद्ध करण्यासाठी गुण लागतात ते आहेत आणि जे नसतील ते तुमच्या मार्गदर्शनाने आमच्यामध्ये येतील आणि तुमच्या विकासाचं, आमच्या विकासाचं आणि आंबेगाव तालुक्यातल्या मंचरकरांचा जो विकास व्हायचा आहे ते स्वप्न निश्चित पूर्ण झाल्याशिवाय होणार राहणार नाही. म्हणून या दोन्ही नेत्यांनी सकारात्मक विचार करून आम्हाला भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्षपद आणि बाकीची जी काही पदं असतील तर दिली तर निश्चितच आपण त्या ठिकाणी आपला पार्टी म्हणजे युती केली जाईल. भारतीय जनता पार्टीने काही सर्वे केलेले आहेत. निश्चितच नगराध्यक्षपदासाठी आमचे सर्वे आजलाही पुढे असतील, बाकीच्या पार्ट्यांनी केले असतील त्यांचे कुणी उमेदवार पुढे असतील, मग आम्हाला काय नाकारायचं नाही. पण आमच्या पार्टीचा जो सर्वे झाला, जो आम्हाला सांगितलं गेलं की नगराध्यक्षपद हे तुम्ही आपल्याकडे ठेवायचं आहे, त्या दृष्टीने तुम्ही सगळे प्रयत्न करा, त्या दृष्टीने तुम्ही रचना करा, त्या दृष्टीने विचार मांडा आणि कुणावरती टीका करू नका. जर नाही मिळालं तर आमची स्वतंत्रपणे लढण्याची तयारी आहे. बाकीचे जे घटक पक्ष आहेत ते आम्हाला बरोबर घेऊन यायला 2-3 वेळा मिटिंगा बोलवलं होतं, पण आम्ही अजून कुणावरही चर्चा केलेली नाही. फर्स्ट प्रेफरन्स हा महायुतीचाच असणार आहे. राज्यामध्ये हे अत्यंत चांगल्या पद्धतीने युतीचं काम चाललेलं आहे, तेच काम आम्हाला मंचरमध्ये युतीच्या मार्फत करायचं आहे. पण युतीने सर्व ज्येष्ठ नेत्यांनी आम्हाला न्याय द्यावा एवढीच या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्व पत्रकार बांधवांना धन्यवाद, धन्यवाद.